pragatis recipe तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय व्हॅलेंटाईन डे स्पेशल मस्त असे red velvet truffles. तुम्ही पाहू शकता truffles आपले अगदी परफेक्ट झालेले आहेत आणि जे चॉकलेट माझ्याकडे उरलं होतं त्यात थोडंसं मी इथे फूड फ्लेवर, फूड एसेन्स घातलेला आहे, थोडासा रेड कलर आणि चोको चिप्स घालून अशा प्रकारे चॉकलेट्स बनवून घेतलेले आहेत. आणि पाहू शकता मस्त असं आपले इथे truffles बनवून तयार झालेले आहेत. तर वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. इथे मी रेड वेल्वेट पहिले सुरुवातीला एक छान असा केक बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे सर्व इंग्रेडियंट्स घेतलेले, त्याची डिटेल्स मी सर्व डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे की किती प्रमाण घेतलेलं आहे ते पाहू शकता. तर इथे मी थोडंसं फूड कलरसुद्धा यूज करणार आहे आणि इथे आपण व्हाईट कंपाऊंड घेतलेलं आहे, कारण आपल्याला रेड वेल्वेटचं वरचं कवर जे आहे ते व्हाईट कंपाऊंड चॉकलेटने बनवून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप दुधामध्ये 2 चमचे विनेगर घालून साईडला ठेवून दिलेलं आहे. 1 कप मैदा, अर्धा कप पिठी साखर, पाव चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा इथे मी कोको पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ आणि हे सर्व चाळून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण लिक्विड जे आपल्याकडे इंग्रेडियंट्स आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. तर थोडी वेगळी प्रोसिजर करून मी हे सर्व केक बनवलेला आहे, कारण मला हा अगदी सॉफ्ट असा केक हवा होता. इथे मी 1 चमचा बटर घेतलेला आहे, थोडंसं फेटून घेते. त्यातच मी इथे जे विनेगर घालून दूध ठेवलं होतं ते घेतलेलं आहे आणि तेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 3 ते 4 ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्स आणि 1 टीस्पून एवढा मी इथे व्हाईट रोजचा एक माझ्याकडे इसेन्स होता तो घातलेला आहे. त्याने फ्लेवर खूप छान रेड वेल्वेटला. आणि आता हे ड्राय इंग्रेडियंट्समध्ये सर्व मिक्स करून अशा प्रकारे केकचं बॅटर आपल्या इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये रेडी झालेलं आहे. यात मी थोडंसं दूध घालून आणखीन थोडंसं मिक्स करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी जे कोको पावडर वापरलेलं आहे ते फार डार्क असल्यामुळे कलर केकचा असा आलेला आहे, पण याचा फ्लेवर खूप छान आहे म्हणून मी हे कोको पावडर यूज करते. आता हे व्यवस्थित एका 16च्या टीनमध्ये मी सर्व घालून ओव्हन मी इथे फ्रीहीट करून घेतला होता आणि आता 180 डिग्री सेल्सिअसवर 25 मिनिट्ससाठी हा सेट करत आहे आणि आपण आता केक बेक करून घेऊया.
तोपर्यंत आपण इथे केक बेक होतोय तोपर्यंत जे व्हाईट कंपाऊंड जे आहे त्याचे मी सर्व असे बारीक पीसेस करून घेणार आहे, कारण आपल्याला हे चॉकलेट बनवून घ्यायचं आहे. ज्याचा आपण truffles बनवणार आहोत त्याचं कवरिंग आपल्याला चॉकलेट हवं आहे. त्यासाठी इथे हे चॉकलेट जे आहे ते डबल बॉइलिंग सिस्टीममध्ये आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इथे 25 मिनिटांमध्ये आपला केक जो आहे तो अगदी परफेक्ट बेक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही आपण सुरी घातली तरी ते अगदी क्लीन बाहेर येते. आणि हा थोडासा थंड करून घेतलेला आहे. थंड करून आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे आणि डिमोल्ड करून झाल्याच्या नंतर याचे आपल्याला अगदी बारीक पीसेस करून म्हणजे याचे क्रम्स तयार करायचं आहे. आपल्याला याचा पूर्ण केकचा जो आहे तो अगदी बारीक क्रम्स तयार करायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आपला केक बनवून तयार झालेला आहे. असाही हा केक फार सुंदर आणि फार टेस्टी झालेला होता, कारण याच्यामध्ये बटर मिल्क आणि थोडीशी कोको पावडर जी घातली होती ती कोको पावडर थोडीशी डार्क असल्यामुळे केकचा कलर आपला डार्क आलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व इथे मी मस्त असा केकचा हा चुरा करून घेतलेला आहे. थोडक्यात सांगायचं तर त्याच्यामध्ये मी इथे 2 चमचे क्रीम चीज घालत आहे. क्रीम चीज घालून हे सर्व आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे हाताने व्यवस्थित, कारण आपल्याला याचे छोटे छोटेसे असे गोळे बनवायचे आहेत, truffles बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडेसे इथे चोको चिप्स घातले, कारण ते मध्ये मध्ये तोंडात आले तर फार छान लागतात. आता आपलं इथे ट्रफलचं बॅटर कंप्लीट तयार झालेलं आहे. याचे आता आपल्या हातात मावते एवढे छोटे छोटे मी गोळे करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता 6 इंचच्या टीनमध्ये मी हा केक बनवला होता, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी truffles बनवून तयार होता. आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून हे आपल्याला फ्रीजमध्ये एक अर्धा ते पाऊण तासासाठी सेट करायला ठेवून द्यायचे. इथे माझे सर्व गोळे बनवून झालेले आहेत, हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि जे चॉकलेट आपण कट करून ठेवलं होतं ते आता डबल बॉइलिंग सिस्टीममध्ये आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे गॅसवर डबल बॉइलिंग सिस्टीममध्ये मेल्ट करून घेत आहे. चॉकलेट थोडंसं मेल्ट झाल्यावर ते बऱ्यापैकी गरम असतं आणि खालचं भांडंही गरम असतं, त्यामुळे आपण खाली उतरून व्यवस्थित असं मिक्स करून हे अशा प्रकारे छान असं चॉकलेट मेल्ट करून घेतलं आहे. आणि आपले बॉल्ससुद्धा ठेवून अगदी पाऊण तास झालेला होता. तर एक एक चॉकलेटमध्ये हा बॉल्स घालायचा आहे आणि अशा प्रकारे डीप करायचा आहे आणि एका फोर्कने आपल्याला ते उचलून अलगद असं उचलून इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर हे सर्व बॉल्स जे आहेत ते सेट करणार आहे अशा प्रकारे. तर ही जी ट्रिक आहे ही खूप इझी आहे, कोणीही आरामात बनवू शकेल आणि खायला खूप छान लागतात. आतमध्ये मस्त असा मऊसूत केक आणि वर हे चॉकलेट, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. तर इथे गार्निशिंगसाठी थोडे माझ्याकडे मिक्स कलरचे बॉल्स होते, शुगर बॉल्स, ते मी वरून घालत आहे. तर खूप छान असं दिसतात, तुम्ही पाहू शकता. आता आपण एक अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं आणि इथे आपले सर्व truffles जे आहेत ते सेट झालेले आहेत. खूप छान असं मस्त सेट झालेत आणि तुम्हाला मी कट करून दाखवते. तर पाहू शकता वरून व्हाईट आणि आतून मस्त रेड कलर आलेला नाही, पण डार्किश असा आपला चॉकलेटी कलर इथे आलेला आहे. तर फार सुंदर असे आपले truffles इथे बनवून तयार झालेले आहेत. दिसायला फार सुंदर आणि मध्ये मध्ये चोको चिप्स सुद्धा दिसत आहेत. फारच सुंदर आणि टेस्टी असं आपल्या इथे घरच्या घरी truffles बनवून तयार झालेले आहेत. उरलेल्या चॉकलेटचा अशा प्रकारे इथे मी थोडंसं त्याच्यावर इसेन्स घातलेला आहे आणि चोको चिप्स घालून चॉकलेट बनवून घेतलं होतं. मुलांना फार आवडतं. तर तुम्हाला माझी ही रेड वेल्वेट ट्रफलची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.